ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
पावसानं रस्ते वाहून जातात, पण नदीच्या प्रवाहातली ही जी जाळी आहे ती गेले 4-5 वर्षापासून तशीच आहे. जे महापुरे झाडे जाते तिथे जाळी वाचते असं म्हणायला काही हरकत नाही. आज केलेला रस्ता 15 दिवसांना वाहून गेलेल्याचा इतिहास आहे, परंतु बालाजी ट्रस्टनं स्मशानभूमीत कुत्री किंवा अन्य प्राणी येऊ नयेत यासाठी ही जाळी उभारलेली आहे आणि ही नदीपात्रात आहे पूर्णपणे. ही आता नदीच्या पात्रात काही ठिकाणी जाळी तुम्हाला दिसते आणि एवढ्या मोठ्या पाण्याच्या प्रवाहाला देखील ही जाळी जशीच्या तशी आहे. हे खरं तर राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. पावसाचं कारण पुढं करून जे रस्त्याचं खड्डेकाचं झालेलं आहे त्याचं समर्थन करणारी ही मंडळी आणि हे काम कसं झालं आहे एवढं हे लक्षात ठेवावं. जवळजवळ 21 वर्ष झाले ही स्मशानभूमी आहे या परिस्थितीत आहे, या तशीच सातारच्या जनतेची सेवा करत आहे. आज खरं तर कालपर्यंत ह्या जागेवर पाणी होतं आणि हे सगळं पाणी या स्मशानभूमीतून वाहत होतं. समाजसेवा कशी करावी हे बालाजी चॅरिटेबल ट्रस्टकडनं खरं तर शिकण्यासारखं आहे. आजच्या एका दिवसातच हे स्मशानभूमी जनसेवेसाठी सज्ज झालेली आहे. हे झाड समोर जे दिसतंय हे झाड पूर्णपणे कुलमळलेलं होतं, त्याला नवसंजीवनी देण्यासाठी बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय चोरगे साहेबांनी स्वतः पुढं लागून या ठिकाणी झाडं वाचवण्यासाठी प्रयत्न केला आहे.
जिथं पूल वाहून जातात त्या ठिकाणच्या ह्या स्मशानभूमीचे जे कुंड आहेत ते मात्र आजही साक्षीदार आहेत की आमच्या या कामाचा दर्जा हे दाखवून देतात. अवघ्या अर्ध्या तासाच्या कालखंडात ही सगळी स्मशानभूमी गाळमुक्त जी होती ती स्वच्छ करण्याचं काम इथले कर्मचारी गेल्या 5-6 तासापासून झटून हे करतायत आणि ही सगळी स्मशानभूमी पुन्हा जनतेसाठी सज्ज झालेली आहे. जे लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी केलं जातं आहे. हे कुंड आहे तसेच आहेत, वाहून गेलेले नाहीत आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते राज्यकर्त्यांनी खरं तर ध्यानात घेण्यासारख्या आहेत. कारण रस्ते कोट्यावधी रुपयांचे रस्ते वाहून गेलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत, खड्डेमुक्त महाराष्ट्र झाला आहे. मात्र सातारची स्मशानभूमी कामाचा दर्जा दाखवते हे वेगळं सांगायला नको आहे.